अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गाणगापूरमध्ये संगमावर गेल्यानंतर खूप जण नाक मुरडतात, खूप जण म्हणतात अरे संगम किती अस्वच्छ आहे, स्वच्छता नाहीये. खूप जण नाका मुरडतात, खूप जणांचे अनुभव म्हणजे खूप जण म्हणतात किती घाण आहे. त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. उघडा डोळे बघा नीट. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुक्षेत्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. गाणगापूर सारखं पवित्र क्षेत्र नाही या जगामध्ये. म्हणजे तिथं प्रत्यक्ष दत्त महाराज आहेत आणि हौशे नवशे गवशे खूप जण जातात, ते चप्पल घालून त्या संगमाजवळ जातात, एवढे हुशार आहे ते. म्हणजे जेव्हा दत्त महाराज असायचे होते, अजून पण आहेच, जेव्हा दत्त महाराज होते तेव्हा साईंदेव जेव्हा आले होते गाणगापूरमध्ये, महाराजांनी काय सांगितलं, सगळ्यात पहिले संगमावर जावं, तिथे आंघोळ करावी, नंतर आमच्या सोबत येऊन प्रसाद घ्यावा. ती पूर्वपार चालत आलेली परंपरा आहे. महाराज सगळ्यात पहिले सांगतात की तुम्ही गाणगापूरमध्ये गेल्यानंतर पहिले संगमावर जा, तिथे स्नान करा, तुमचे व्याधी यादी व्याधी सगळ्या सगळ्या नष्ट होत असतात. संगम आहे, ते दोन्ही नद्या एकत्र होतात त्याला संगम म्हणतात. तो संगम आहे. पण आजकालचे जे हौशे नवशे गवशे असतात, मी त्या साईडला व्हिडिओ करायला गेलो होतो तर खूप जण असे आले होते, कोण कोणत्या कोणत्या ठिकाणी आले काय माहित नाही, चप्पल घालून संगमाजवळ आले आणि नाका मुरडू लागले, किती घाण आहे, किती स्वच्छता आहे, किती घाण आहे किंवा कसं आहे, ही घाण कोणी केली, आपणच केली, सगळ्यांनीच केली ना घाण. तुम्ही कुमसी त्या साईडला गेला तिथं घाण नाही आहे, सगळं स्वच्छ आहे, ते जवळ आहे तिथून कुमसी म्हणून, त्याचा पण मी व्हिडिओ करणार आहे. तर संगम आहे किंवा गाणगापूर आहे, खूप जण म्हणता अस्वच्छता आहे, तिथं स्वच्छता नाही, असं नाही, तसं नाही, तसं नाही. ते नुसतं तुम्ही म्हणता, पण कोणी कचरा पण उचलत नाही. सगळेजण काय करता, वाचन करता, प्रदक्षिणा मारणार आणि पालखीच्या तिथं गेल्यानंतर नुसतं फोटो काढणार. ज्यांना संचार येतो, बाधित असतात त्यांचे फोटो काढतात. त्याच्यावर पण उद्या व्हिडिओ करणार मी त्याच्यावर पण, कारण की जे व्यक्ती त्या संचार आलेल्या व्यक्तीचा फोटो काढणार ते आपल्या घरी घेऊन जात असतात, लक्षात ठेवा. बाधा गाणगापूरमध्ये येऊन आपल्याला ते फोटो काढायचे नाहीये, ते संचार आलेल्याचे. गाणगापूरमध्ये येऊन आपल्याला काहीतरी स्वच्छता, महाराजांना स्वच्छता प्रसन्न.
महाराजांना स्वच्छता पसंत. मग तिथं मी रात्रीच्या वेळेस व्हिडिओ करत होतो, रात्री 11-12 वाजता व्हिडिओ करत होतो, तेव्हा खूप कुठे तरी आले होते, ते चप्पल घालून डायरेक्ट संगमाजवळ. आणि ती एक स्त्री होती, ती म्हणाली किती घाण आहे, किती नारळ टाकता लोक, साफ करत नाही का? कसं असतं माहिती का, आपण मनुष्य आहे, आपण जरी दुसऱ्याला बघितलं ना आपण दुसऱ्याला घाणच वाटतो. आपल्यात पण किती दोष आहे, आपण पण घाणच आहे ना, आपण काय स्वच्छ आहे का? प्रत्येक कोणाच्या मनात पाप असतं, कोणाचं काय असतं, आपण पण स्वच्छ नाहीये. फक्त वरवर अंगाने स्वच्छ दिसणं म्हणजे स्वच्छ नसतं. आणि संगमासारखी पवित्र ती जागा नाहीये. मला खूप राग आला, म्हणजे असं मला कसं तरी वाटलं की महाराज काय यांना काय उत्तर देऊ. मग मी त्यांना उत्तर असं दिलं की आपण पण घाण आहे, आपल्या मनामध्ये पण खूप घाण असते, आपण काय स्वच्छ आहे का? ती घाण कोणी केली? आपणच केली. म्हणून मग गाणगापूरमध्ये तुम्ही कधीही गेल्यानंतर त्या संगमाकडे बघून नाका मोडू नका, त्या पाण्याकडे बघून म्हणू नका किती घाण आहे. कधी आतापर्यंत पण कोणाला त्वचारोग झाले नाही, तिथं उलट त्वचारोग बरे झालेले त्या संगमावर. संगमावर त्वचारोग बरे झालेले. असं कोणी नाही की भाऊ संगमावर स्नान केलं मला खराब किंवा त्वचारोग झाला, असं कधीच होणार नाही. अहो प्रत्यक्ष दत्त महाराज बसलेले आहे तिथं, तर आपण काय घाण कोणी केली? आपणच केली. नारळ सोडणं, कपडे सोडणं, हे सोडणं, ते सोडणं, आणि लाखोनी जण येत असता किती स्वच्छता करणार आहे. आणि गाणगापूरमध्ये तुम्ही गेल्यानंतर संगमाच्या तिथं तुम्ही नाक मोडायचं नाही, घाण म्हणायचं नाही, आपले चप्पल काय असेल ते वर काढून ठेवायचं. तुम्हाला घाण वाटत असेल तर तुम्ही साफसफाई करा. मागच्या वेळेस एक ग्रुप होता शंकर महाराजांचा पुण्याचा, त्यांच्यासोबत आम्ही साफसफाई केली. करायचं, साफसफाई करायची, जेवढं स्वच्छता करता येईल तेवढं करायचं, आपल्याला नाक मोडायचं नाही. आणि ती जी घाण किंवा हे जे आपण जे म्हणतो, जे मनामध्ये आपला कळस बसलेला आहे, खूप जण सांगता की मला 2-3 जणांचे फोन आले की दादा गाणगापूर खूप अस्वच्छ आहे का, तिथे राहायला जागा नाही का, खूप घाण आहे का? असं म्हणायची हिंमत कशी होती मला हेच लक्षात येत नाही. अहो प्रत्यक्ष दत्त महाराज आहे तिथं. आपण कधी आपलं आईचं घर किंवा आपलं माहेर कधी घाण म्हणतो का? आपण घाण असलं तर स्वच्छ करतो ना. आपलं आईचं घर, आपल्या वडिलांचं घर किती घाण असेल, पूर्ण घाण जरी असलं आपण काय म्हणतो, चांगलं आहे. मग आपल्या मनाला लागलं पाहिजे. सगळ्यांना विनंती, तुम्ही जेव्हा गाणगापूरमध्ये जाणार, आपण म्हणतो ना आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूर इथे संगमावर पारायण करायला पाहिजे. मग तुम्ही आयुष्यामध्ये एकदा गाणगापूरमध्ये गेल्यानंतर तिथं साफसफाई करा, अस्वच्छता करू नका. तुम्हाला घाण दिसली तर उचला, तुम्हाला कोणी सांगायला येणार नाही. मग तसं आपण करायला पाहिजे, कारण की आपण स्वच्छता ठेवली तर स्वच्छता होईल, अन्यथा स्वच्छता होणार नाही, अजून घाण होईल.
आणि संगमाच्या जेव्हा तुम्ही आतमध्ये पाऊल टाकणार तिथं तुम्हाला वाटेल हे दिवे, हे नारळ, हे ते, मी व्हिडिओ टाकेल तुम्हाला सगळं, हे सगळं दिसतं आपल्याला. पण तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर पाणी खूप शुद्ध आहे. अहो विचार करा, एकाला कोड झाला होता किंवा त्यांना आजार झाला होता, आजार पूर्ण त्वचा रोग. त्या माणसाजवळ त्याची बायको असेल, पोरं असेल, त्याची आई असेल, त्याची बहीण, कोणी त्याच्या जवळ येत नव्हतं. पूर्ण गावाने त्याला हकलून दिलं, दुर्गंधी सुटली. मग तो व्यक्ती, गुरुक्षेत्रामध्ये वर्णन आहे, तो व्यक्ती आला, कोणाकडे आला? गाणगापूरमध्ये आला, नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांकडे आला. महाराजांना म्हटलं, महाराज खूप लोक मला माझ्यापासून दूर जात आहे, खूप लोक हे करताय, त्रास होतोय, काय करू, मी मरतो आता. महाराज काय म्हटले, हे आत्महत्या महादोषम, महादोष, काय कर म्हटले, तुझे वस्त्र काढ, वस्त्रे काढ आणि संगमावर स्नान कर. त्यांनी जे पूर्ण शरीर खराब झालं होतं, पूर्ण शरीर रक्तबंबाळ झालं, पूर्ण शरीरातून दुर्गंधी येत होती, पूर्ण शरीरातून घाण वास येत होता, कोणी जवळ जात नव्हतं. जेव्हा ते गाणगापूरमध्ये आले कोणी त्यांच्या जवळपास जात नव्हतं. महाराजांनी काय सांगितलं, संगमावर जा, स्नान कर. तो व्यक्ती गेला, कपडे काढले, संगमावर गेला, स्नान केला. नंतर औदुंबराला 40 दिवस रोज प्रदक्षिणा केल्या. त्याचं जे शरीर आहे ते पहिल्यासारखं झालं. हे गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे. विचार करा तुम्ही, संगम साधं सुद्धा संगम नाहीये, खूप पवित्र संगम आहे ते. आणि आपण तिथं गेल्यानंतर म्हणतो अरे किती घाण आहे. तुम्ही असं म्हटलं ना त्याचे पाप तुम्हाला लागत असतं, लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही संगमास तिथे तुम्हाला किती घाण जरी दिसली तर असं तुम्ही असं म्हणा खूप स्वच्छ आहे, खूप चांगलं आहे, बस असं म्हणायचं, घाण गुण म्हणू नका. खूप जणांना नाकमोडाची सवय, खूप जण बघून म्हणता नाही नुसतं पाणी घेता अंगावर. कसं आहे, आतमध्ये तुम्ही जर गेलात ना पाय टाकून, तुमच्या अंगाला काहीच होणार नाही. आता मी 3 दिवस तिथं आंघोळ केली, काय झालं? काही नाही होत. अहो महाराज प्रत्यक्ष तिथं आहेत, आपण काय असं नाही तर दुसरं कोणत्याही आंघोळ पाण्यात आंघोळ केली तर मला रॅशेस होता होता कधी कधी, त्या पाण्यात नाही होत. पण घाण आपण केली आहे, घाण स्वच्छता आहे, ती स्वच्छता आपणच करायला पाहिजे. तिथे तुम्ही कमीत कमी अर्धा तास 1 तास प्रत्येकाने स्वच्छता करा. जे गाणगापूरमध्ये तिथं जाणार त्यांनी प्रत्येकाने अर्धा 1 तास स्वच्छता करा. तुम्हाला जेवढं जमेल तेवढी स्वच्छता करा. नाकं मोडू नका, ही घाण आहे असं तसं असं काही नाहीये. तुम्ही सरळ जायचं, एक डुबकी मारायची, वापस यायचं.
असं करायचं. संगमावर तिथं पाय बी धुवायचे नाही किंवा मग चप्पल घालून संगमावर जायचं नाही. आणि खूप पवित्र संगम येतो. आता एक जणाचा हा अनुभव, दुसऱ्या जणांचा एक जणाचा असा एक अनुभव होता की त्यांच्या अंगाला रॅशेस येत होते, रॅशेस. आता हे लोकांना जे आलेले अनुभव आहेत ते मी आपल्याला सांगतो. संगमाचं महत्व म्हणजे आपले डोळे उघडतील. एक जणाला रॅशेस येत होते, एक जणाला लाल अंगावर रॅशेस आणि लाल गोष्टी होत्या, काहीतरी येत होतं, खाज येत होती त्यांना जास्त, खूप खाज, अतिप्रचंड खाज. मुलगी होती तिला खूप अतिप्रचंड खाज यायची आणि दुसरा जो एक मुलगा होता त्याला खाज यायची, रॅशेस व्हायची. ते म्हटले दादा आम्ही खूप दवाखाने केले, सगळे केले, पुणे मुंबई सगळीकडे जाऊन आलो, पण आमचे रॅशेस जात नाही, आमची खाज जात नाही, आम्ही काय करावं? मी म्हटलं अरे गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे. महाराजांनी जेव्हा एका कोड आला होता त्या व्यक्तीला, त्यांनी सांगितलं की कपडे काढा सगळे आणि तिथं आंघोळ करा. मी म्हटलं तुम्ही गाणगापूरमध्ये जा आणि तिथे संगमावर आंघोळ करा. तो मुलगा आणि मुलगी ते दोघं जण गेले. ते दोघं जण गेल्यानंतर त्यांनी तिथं बघितलं माहोल सगळा, कारण की दिसतं तसं नसतं, लक्षात ठेवा, कधीही लक्षात ठेवा, दिसतं तसं नसतं. त्यांना पूर्ण घाण दिसली तिथं. ते म्हणाले दादा इथं सगळी घाण आहे, मी काय करू, आम्ही इथं नाही करू शकत आंघोळ, दुसरीकडे करतो. मी म्हटलं प्रत्येकाच्या अंगात घाण आहे, प्रत्येक माणूस घाण आहे, डायरेक्ट बोलतो मी, प्रत्येक माणूस घाण आहे, असा कोणता शुद्ध माणूस नाहीये. तुम्ही जे बघताय तुम्ही पण घाणच असणार आहे, प्रत्येक माणूस घाण आहे, प्रत्येकाच्या मनात काही ना काही गोष्टी असतात आणि त्यांनी काही ना काही पाप केलेलीच असतात, तुम्ही पण काही ना काही पाप केलेले. मग तो म्हटलं की ते म्हटले हा ठीक आहे. मी म्हटलं तुम्हाला जो रोग बरा करायचा ना का काय करायचं? त्यांनी हा दादा आम्ही सगळे दवाखाने करून आलो, रोग बरा करायचा. 3 दिवस त्यांनी तिथे आंघोळ केली. 3 दिवसानंतर औदुंबर प्रदक्षिणा मारल्या, रोज आंघोळ केली. चौथ्या दिवशीनंतर त्यांचे खाज बंद झाली आणि त्यांचं जे रॅशेस ते पूर्ण बंद झालं. ते अनुभव सिद्ध आहे, असा अनुभव आहे. विचार करा, म्हणजे जिथं सगळे संपता तिथं चालू होतं ते, असं ते संगम आहे. संगमावर डायरेक्ट तुम्ही ते घाण घुण काहीच बघायचं नाही, डायरेक्ट करायचं आंघोळ, काही होत नाही. आम्ही तर डायरेक्ट करतो. म्हणून संगमाला नावं ठेवणं बंद करा. कोणी नावं ठेवत असेल तर तुम्ही बोला. कोणी आजूबाजू म्हणत असेल ना किती घाण आहे, डायरेक्ट बोलायचं, अरे असं नको बोलू, तुझ्या आईला घाण म्हणतो का तू, तुझ्या वडिलाला घाण म्हणतो का तू. त्याप्रमाणे संगमाला घाण म्हणणाऱ्याला तुम्ही तिथं स्टॉप करा आणि आपण स्वच्छता जास्त करा. सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही गुरुचरित्राचं थोडं कमी वाचलं चालेल, पण तिथं साफसफाई आहे ती करा. आम्ही पण दरवेळेस जातो तिथं साफसफाई आवर्जून करतो. कोणी अस्वच्छता करत असेल त्याला आम्ही बोलतो की तुम्ही घाण करू नका.
तेवढं आपल्या हातात आहे. कारण की मला खूप दुःख झालं, कारण की संगमाला घाण म्हटलं म्हणजे महाराजांना घाण म्हणणं हे माझ्या खूप मनात लागलं आणि खूप राग आला मला तेव्हा. काय करावं आणि काय नाही, पण मी तरी पण बोललो, म्हटलं ताई तुम्ही स्वतःला घाण म्हणता का, तुम्ही पण घाण आहे म्हटलं. मी डायरेक्ट बोललो, म्हटलं जे होईल ते होईल, काही होत नाही. म्हणून सगळ्यांना हात जोडून कळकळी मी विनंती करतो, सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की तुम्ही सगळ्यांनी गाणगापूरमध्ये जावं ही इच्छा आहे माझी. तिथं गुरुक्षेत्र पारायण करावं सगळ्यांनी, पण संगमावर पण सगळ्यांनी साफसफाई करावी ही माझी नम्र विनंती आहे. थोडी अर्धा तास एक तास तरी साफसफाई करावी ही माझी नम्र विनंती. आणि संगम हे अतिपवित्र आहे. महाराजांना खूप संगम आवडतं. महाराज रोज संगमावर स्नान करायला येत असतात, म्हणून आपल्याला काहीही तिथं त्रास होत नाही. प्रत्यक्ष मूर्तीत अवतरणे म्हणजे दत्त महाराज प्रत्यक्ष तिथं असतात हो. म्हणून मनाला कसं तरी वाटतं हो, लोक नाव ठेवता, लोक घाण म्हणता, मनाला कसं तरी वाटतं. आपण काय करू शकतो, स्वच्छता तुम्ही करू शकता, एवढं माझं म्हणणं आहे. झालेली सेवा. आणि आता उद्याचा व्हिडिओ असा आहे की जेव्हा गाणगापूरमध्ये पालखी निघती दुपारी 12 वाजता, पालखी 8 वाजता असते पण दुपारी 12 वाजता आरती असते आणि रात्री आरती असते, तेव्हा संचार होतो. संचार होताना भरपूर जणांना काही बाधा असते बाहेरची, त्यांना संचार होतो, खूप जण त्यांचे फोटो काढतात. त्याच्यावर हा माझा उद्याचा व्हिडिओ असणार आहे, तो सगळ्यांनी अवश्य बघावा. श्री स्वामी समर्थ.